नमस्कार मित्रांनो, रक्ताची उलटीवर घरगुती उपचार आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तींना रक्ताची उलटी होत असते, अशा वेळी काय करावं सुचत नाही, माणूस खूप घाबरून जातो. मित्रांनो, काही घरगुती उपाय करून आपण या रक्ताची उलटी सहजरित्या बरी करू शकतो. मित्रांनो, पहिला उपाय आहे यामध्ये सांगण्यात आलेला, नीट समजून घ्या. जांभळाच्या बियातील गर तीन ग्राम पाण्यात उगाळून रोज सकाळी सेवन केले असता रक्ताचे जुलाब झाल्यावर खूप उपयुक्त ठरते आणि रक्ताची उलटीसुद्धा कमी होते. त्यानंतर कच्च्या सफरचंदाच्या रसात थोडे मीठ टाकून पिल्याने उलटी होणे लगेच बंद होते. मित्रांनो, अशा पद्धतीने हे दोन उपाय सोपे आहेत, घरी बसल्या तुम्ही करू शकता. मित्रांनो, अशाच विविध महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला तुम्ही जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करून ठेवा, कारण अशाच उपयुक्त व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जाणार आहेत. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.